नागपूर शहरातील सिताबर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीतून एक महत्त्वाची कारवाई समोर आली आहे. पोलिसांनी दुचाकी चोरी करणाऱ्या एका आरोपीला अटक करून तब्बल ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे. नागपूर शहरातील मानस चौक परिसरात उभी केलेली हिरो प्लेझर दुचाकी सतरा जानेवारी रोजी चोरीला गेल्याची फिर्याद जागेश्वर दामोदर ठाकरे वय एकोणसाठ वर्ष यांनी सिताबर्डी पोलीस ठाण्यात नोंदवली होती. या प्रकरणात गुन्हा दाखल करून पोलिसांनी तपास सुरू केलाय. सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक तपास आणि गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी प्रलय भोजराज टेंभरे वय सत्तावीस वर्ष याला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून दोन हिरो प्लेझर दुचाकी जप्त करण्यात आल्या असून त्यांची एकूण किंमत ऐंशी हजार रुपये इतकी आहे. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक विठ्ठल सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्याम वारंगे आणि पथकातील पोलीस कर्मचाऱ्यांनी केली आहे. सध्या या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.
सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान आम्हाला पेट्रोलिंग दरम्यान एक अ, संशयित आरोपी मिळून आला होता. त्याचं नाव आहे अ, प्रलय भोजराज टेंबरे, वय सत्तावीस वर्षे, राहणार गोविंदराव कुळमाते याच्या घरी किरायाने, प्लॉट नंबर बारा, धम्मकीर्ती नगर, वाडी, नागपूर. याला आम्ही ताब्यात घेऊन त्याच्याकडून सखोल विचारपूस केली असता त्यांनी पोलीस स्टेशन सिताबर्डी हद्दीतील अपराध क्रमांक पंचावन्न ऑब्लिक पंचवीस तसेच अपराध क्रमांक सदुसष्ट ऑब्लिक पंचवीस मधील एम एच एकोणपन्नास ए एकसष्ट सतरा किंमत पन्नास हजार आणि हिरो प्लेझर गाडी एम एच एकतीस डब्ल्यू एस पंचेचाळीस पन्नास किंमत तीस हजार ही चोरी केली होती अशी त्यांनी कबुली दिली होती. त्याच्या माहितीच्या आधारे, त्याच्या कबुलीच्या आधारे आम्ही सदर मुद्देमाल हा त्याच्याकडून हस्तगत करून सदरचे दोन्ही गुन्हे उघडकीस आणलेले आहेत.
पोलिसांच्या या कारवाईनंतर परिसरातील नागरिकांनी दिलासा व्यक्त केला असून अशा दुचाकी चोरी प्रकरणांवर नियंत्रण आणण्याकरिता पोलिसांचे प्रयत्न सुरूच राहतील अशी अपेक्षा आहे.